आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची दोन कंपन्यांकडून विटंबना, तथागत ग्रुप आक्रमक. मेहकर येथील उपविभागीय कार्यालय येथे जे जी अँड सन्स या कंपनीने व नापतोल या कंपनीने त्यांच्या पॅकेजिंगवर व स्टीमरवर भगवान तथागत गौतम बुद्ध यांची प्रतिमा छापलेली आहे. तरी ह्या दोन्ही कंपनी तात्काळ बंद करण्यात याव्या, याकरिता तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई व माननीय मुख्यमंत्री तेलंगणा राज्य मंत्रालय हैदराबाद यांना निवेदनाद्वारे अशी मागणी केली आहे की तेलंगणा राज्यातील जे जी अँड सन्स या कंपनीने त्यांच्या बीडी बंडलच्या पॅकेजिंगवर तसेच ऑनलाईन प्रोडक्ट्स विकल्या जाणारे नापतोल कंपनीने आपल्या दाढी करण्याच्या स्टीमरला खोऱ्याला ह्या दोन्ही कंपनीने भगवान तथागत गौतम बुद्ध यांची प्रतिमा छापलेल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण बौद्ध समाजाची व आंबेडकरी जनतेची भावना दुखावल्या गेली आहे. तरी ह्या दोन्ही कंपन्या तात्काळ बंद करून त्यांच्या मालकांवर गुन्हे दाखल करावे व अशा विपरीत कार्य करणाऱ्या कंपन्यांवर शासनाने बंदी आणावी. या ज्या दोन कंपनी आहेत त्या म्हणजे जे जी सन्स तेलंगणा राज्यातील कंपनी व ऑनलाईन प्रोडक्ट विक्री करीत असणारी नापतोल कंपनी बंद करण्यात यावी, अशी मागणी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने करण्यात आली. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे.
मी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय अध्यक्ष संदीप गवई. काही दिवसापासनं आमच्या तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची तेलंगणा येथील जी जे जे कंपनी आहे, जे जे अँड सन्स कंपनी म्हणून आहे, त्या कंपनीवरती तथागत गौतम बुद्ध यांचे एक बिडी बंडलवरती छायाचित्र काढण्यात आलेलं आहे. या कंपनीने ते छायाचित्र तात्काळ काढून घ्यावे व नापतोल जे ऑनलाईन प्रोडक्ट विकतात त्या कंपनीने आपल्या स्टीमर म्हणजेच आपलं जे दाढी काढण्याचं जे खोरं आहे त्या स्टीमरवरती तथागत गौतम बुद्धाची प्रतिमा छापलेली आहे. अशा या दोन्ही कंपनीने तथागत गौतम बुद्धाच्या प्रतिमा छापलेल्या आहेत. या दोन्ही कंपन्याचे तथागत ग्रुपच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो व प्रशासनाला असा इशारा देतो की तात्काळ या कंपनी मालकावरती गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच गुन्हे दाखल न झाल्यास तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य ही संघटना संपूर्ण राज्यामध्ये तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा पोलीस प्रशासनाला मी देतो. लवकरात लवकर या दोन्ही कंपन्या बंद कराव्यात, याच्यावरती बंदी आणावी असं आव्हान मी या शासनाला करतो.
यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ गवई, गौतम नरवाडे, कुणाल माने, अखत्तर कुरेशी, राधेश्याम खरात, दुर्गादास अंभोरे, महादेव मोरे, सुधाकर वानखेडे, देवानंद अवसरमोल, सचिन गवई, सीताराम गवई, नितीन बोरकर आदी तथागत ग्रुपचे समस्त पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.